यानंतर पाहूया कोरोना संदर्भातील टॉप नाईन घडामोडी. कोरोनावरील लस लवकरच येण्याची शक्यता असून राज्य सरकारची त्यासाठी नेमकी कशी तयारी सुरू आहे याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी टीव्ही नाईनला दिली आहे. लस अंतिम टप्प्यात असून ही लस सर्वांपर्यंत पोहोचेल याची काळजी घेतली जाईल असंही ते म्हणतात. पुण्यातील शिवाजीनगरच्या जम्बो कोविड सेंटरच्या वातानुकूलित यंत्रणेला आग लागल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती असून अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळेत आग विझवल्यानं अनर्थ टळलाय. राज्यात आज दहा हजार चारशे एकसष्ट कोरोना रुग्ण कोरोनामुक्त झाले. दहा हजार सातशे ब्याण्णव रुग्णांना कोरोनाची लागण झाली होती, तर तीनशे नऊ जण कोरोनानं दुर्दैवी अंत झाल्याचा पाहायला मिळाला. वसई विरार आणि नालासोपारा क्षेत्रात कोरोनाचं थैमान सुरूच आहे. कोरोनानं चोवीस हजार चारशेचा आकडा पार केलाय. मागच्या चोवीस तासात तब्बल एकशे बत्तीस कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची वाढ आहे. नागपूरमध्ये आज चारशे ब्याऐंशी नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली, तर तेवीस जणांचा कोरोनानं मृत्यू आहे. नऊशे सत्तावीस जणांनी कोरोनावर मात केली आहे. जालन्यात आज एकशे एक कोरोना रुग्णांची भर पडली आहे, तर चव्वेचाळीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. आतापर्यंत दोनशे बेचाळीस रुग्णांचा जालन्यात मृत्यू आहे.